बोल ना ग.
आज काय करणार आहे?
आज करणार आहे मी खारं वांग. खारं वांग करणार आहे. त्यासाठी शेंगदाणे, हिरवी दोन तीनच हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, लसूण आणि तो असं आबडधोबड वाटून आणते. असे चार भागा करून वांगे कापून घ्यायचे आणि अशा फोडी फोडून बघायचं, खिडक्या आहेत का, असे असे बघायचे खिडक्या आहेत का. असे धुवून घ्यायचे, पाण्यात टाकून कापायचे, मग काळे नाहीत पुढं. थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. मी वाटणाला काय मीठ नव्हतं टाकलं. आता हे असं भरायचं याच्यात, असं भरायचं. खारं वांग घरात सगळ्यांनाच आवडतं. मसाले म्हणले का आता मसाल्याने कमून काय माहिती जळजळच व्हायला लागली. मसाल्याची भाजी खाल्ली का जळजळच होती. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, असे भरून घेतलेले सगळे वांगे आता त्यात टाकून घेते. झाकून ठेवायचं जरा, बारीक गॅस करू. ते हलून घ्यायचे, खालचे वर खालचं अंग वर करायचं. कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट उरला होता ना, त्याच्यात टाकून द्यायचा आता.
पाणी टाकलं.
पाणी टाकलंय वांगे शिजायसाठी थोडं. तर आता असं मस्त झालंय वांग. गॅस बंद करून घेते. आता चपात्या आणि भाकरी बनवायच्या. ठेवून देते इकडं. गरमागरम.
आता मी बोलते ना, बोल आता.
या गरमागरम खारं वांग आणि बाजरीच्या भाकरी खायला. बस झालं का एवढं? बस कधी वाजून
चुकीचं आहे.
बस.
आज सुक वांग केलं, आज त्याच्यात काही रसा बिसा काही नाही केला. आणि मला आज मंगळवार आहे आणि आज गोकुळ अष्टमी, माझ्या दोन्ही उपास आज घडत आहेत.
दोन्ही घरात येतो सपा, तुला काही टेन्शन नाही.
काय देऊ? घेते मी.
काय घ्यायचं? वांग घ्यायचं वांग घे, नाहीतर मग ही भाजी घे.
ती बरं दे मला. कोणती?
ही होईल, ही घे. हा, घ्या.
दोन्ही हात.
ते टोपलं पलीकडल्या साईडला ना तिकडं. दोन्ही घ्या थोडं थोडं.
राहू दे मध्येच हा.
हे काय?
खावा बाबा, ते मस्त लागतंय.
काय बे?
आंबट. त्याच्यामध्ये मी मक्का टाकलाय.
दही आहे, मका आहे, कोथिंबीर आहे आणि त्याला जिऱ्याची फोडणी दिली. मला केला साबुदाण्याची खिचडी खायला.
ती भाजी आता का?
बरोबर.
तुम्हाला घ्या का दोघीला उली उली साबुदाणा देऊ का ह्याच्यात तुला?
नंतर घे.
अरे ईशा का बटाटे तसेच.
तळलं नाही का आधी?
मिरची टाकली, मिरचीत वरून बटाटा.
आधी बटाटे
बटाटे.
बटाटे तळून घ्यायचे तेलामध्ये.
कशी झाली बटाटे?
आधीच त्यांना आवडत नाही तर परत.
पहिले बटाटे भाजून घ्यावं लागतं, मग शेवगा टाकतो. काय काय होतं त्याला?
खा ना मग तुम्ही,
हॅलो,
खा ना मग.
ते कर, ते करू नको.
मला बटाटा आवडतच नाही.
हम्म?
आता जेवण झालं.
ह्यात पापड आहेत. साबुदाणा.
घ्या ना मग वाटून तुम्ही समजेल, मला बी द्या थोडी.
खा ना त्यासोबत खा ना.
प्रभू खाऊ नये.
साबुदाणा दुसरं काही असलं उपासाला नसलं चालत तर
आता सबूत नाही मम्मी, एवढं समजतच नाही आपल्याला.
उपाशी जाऊ मग.
मी शेबुदाणा बारीक आहे.
बारीक मोठा असं घ्या.
मला काय पपईचा रुची उतला काय काय की येतो दोन कस तरीच व्हायला लागले.
कशाचा?
पपईचा. शेबुदाणे बटाटे टाकले ना, थोडस ते आपलं तूप नाही तर तेल टाकायचं. मग असे बारीक कापलेले बटाटे का त्याच्यात लाल तळून घ्यायचे आणि मग हे साबुदाणा त्यात टाकायचा.
वरून टाकले.
केळं कुणीच नाही खाल्ले.
दोन तर राहिले. आम्ही खाल्ले थोडंफार.
लिंबू कुणाला पाहिजे?
हम्म?
लिंबू कुणाला पाहिजे?
ती म्हणली साबुदाणा तिखट होईल म्हणून मग लिंबू दिला तुम्हाला.
मला होय. तिखट नाही झाला. वांग खरड झालं, कसं झालं?
मी सांग.
खारं वांग थोडं मीठ बरंच असतंय.
चांगलं होईल.
मी ते रोज बाजार बघतो, मागे यायला तर ते ते आले की बघ मग किती मजा येते.
आपल्याला आणा आता पाऊस उघडेल ना, 10-20 रुपयाचं वांग्याचं बी आणलं का पहिलं रोप तयार करते आणि मग लावू आपण.
हे नाही.
2-3 झाडं आले तरी आपल्याला सरायचं नाही त्याचे वांगे. आपण एकदा नव्हते का 6 चाळे होते पण टोपलं भर वांगे निघत त्याला.
पप्पा, हे ना शेव आहे.
शेव?
खायचे असले त्यांना द्यावा, तुम्ही घ्यावा.
आम्हाला नाही.
घेऊ थांब.
काय
चिपक दिलं.
म्हणणं काय चिपकत. पाऊस तर काय उघडायचं नावच घ्यायना.
ते हंडी ते अंधेरी करणे काढलेले.
काय झालं म्हणतो?
आता जोरात पाऊस आला.
आणि याचं नाव काय आहे? भाजी काय आहे?
नाव काय ते सलाड सारखं आहे.
असं बनलं तुम्ही असं काहीतरी.
नवीन आयटम.
हा, मकाचे भजे बनले होते, खाल्ल्या?
अनुभव.
हम्म.
लय भारी.
सलाड सलाड लय भारी. आंबट झाले नाही.
दही आहे ना ते.
चमच घ्यायचं, चमच्याने खायचं तर.
आपले ताका काय करतो तसं झालं.
त्याला फोडणी दिली तिने.
हा?
फोडणी दिली त्याला.
ते तर म्हणून.
बुंदी राहते तर मग काय घालता त्याला मग.
ते खराब आहे काय ते?
हे मका राहत आहे. खाल्ला ते सगळे छान आहे ना?
रात्री खाल्ला.
कलर चालला असे हलका हलका नाही लोकांनाच आहे नाही.
मॉल मधून घेतलं तर मी स्टीलचं म्हणून.
हा ना. पण आता बोला स्टील आहे, तिची जी पालिश होती का ती निघालेली हळू.
स्टील एवढा वजनदार असतं.
घासून घासून.
काय घ्यायचं?
रात्री भाजी केली काही.
हा.
पिवळी भाजी रात्री.
हा.
बाकीचा विषय दे म्हणजे.
उपवासच येतो कसं गेलं? टोमॅटो चिप्स.
कढीपत्ता टाकला.
ते बटाटे चिप्स त्यात शिरून पलीकडे.